काहीच नाही. लोक काय म्हणतात, हॉटेल में खाना मस्जिद में सोना. ते चांगलं आहे उलट, मस्जिद मध्ये जागा भेटली. काय केलं त्या लालबागला? काय केलं आपल्या पोरांना? काय केलं लालबाग मध्ये? हा, एंट्री दिली का?
आपला असं हिंदू हिंदू देवताला येऊ देईन झाले आपल्याला.
हा, कशाला बोला त्यांना? कशाचा हिंदू? हिंदू नाही रे, हिंदू इडा येत नाही.
आपला आपला एंट्री नाही आपल्याला.
पाटील पहिले येतो. हिंदू नका सांगू इडा. हिंदू कोण आहे? सगळे झेडील टिक्का लावून करा त्यांची पूजा तुम्ही.
दर्शन करू दिलं नाही, दर्शन दर्शन करू दिलं नाही ना आम्हाला.
हिंदू कोणाला म्हणत्या? कोणाला म्हणत्या तुम्ही? तुमच्यात आहे का दानात कोणाला हिंदू म्हणा? हिंदू म्हणू नका. हे फक्त आपलं पाटील बोलायचं, आपली जात बोलायचं. आपल्या जातीपेक्षा मोठी जात कोणाची नाही. तीन आकडे आपले असेच वाहून गेले.
हीच जात दाखवायची आपली.
हा तात्या, हे मला आवडत. बसून खाईल मी, पण कोणाच्या नादी नाही वाहून.
हीच जात दाखवली पाहिजे तेव्हा ही सगळी ना नमती,
काहीच नाही, काहीच नाही. कुत्रे माजून गेले, तीन पिढ्याचे कमवून बसले.
तेव्हा ही सगळी नमती.
काय हा एक.
नाही नाही, तेव्हाच ही सगळी नमती, नाही तर नमणार नाही.